पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना सातत्याने विविध पक्ष पदाधिकारी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी यांच्या रोषास बळी पडावे लागते असा अनुभव समितीचे पदाधिकारी सातत्याने कथन करताना दिसून येतात. मात्र राजकीय दबाव अथवा भीतीपोटी याबाबत उघडपणे वाच्यता केली जात नाही अशीच चर्चा दबक्या आवाजात होत आली आहे. मात्र कधीकधी अल्पवेतनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संयमाचा बांध फुटतो आणि मग मंदिर समितीचे कर्मचारी संघटितपणे आंदोलनाचे हत्यार उपसतात असेच म्हटले जात आहे. 3 जुलै 2024 रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास येथे मंदिर समितीने नेमून दिलेले कर्तव्य पार पाडत असताना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे कर्मचारी श्री अनंता रोपळकर यांना मनसेचे तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याने उद्या दिनांक 4 जुलै 2024 रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरच्या आस्थापनेवरील सर्व कर्मचारी सकाळी 10 पासून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे नित्य उपचार वगळता इतर सर्व कामकाज बंद ठेवून आंदोलन करणार आहेत. गैरवर्तन करणाऱ्या इसमावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी व अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी उद्या सकाळी 10 पासून श्रींचे नित्योपचार वगळता इतर कामकाज बंद ठेवून आंदोलन करण्यात येत असल्याची माहिती कर्मचारी संघटनेचे सचिव सावता हजारे यांनी Rajya Bulletin Newsशी बोलताना दिली.
आज श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास येथे मंदिर समितीच्या आस्थापनेवर कार्यरत असणारे आमचे कर्मचारी श्री अनंता रोपळकर यांना मनसेचे तालुका प्रमुख श्री शशी पाटील यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आज आमचे कर्मचारी संघाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सदर घटनेचा निषेध करण्याकरता उद्या सकाळी 10 वाजता कर्मचाऱ्यांच्या वतीने नित्योपचार वगळता काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे. आणि असे घटना परत घडू नये किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्याने इथे कर्मचाऱ्यांना विनाकारण अर्वाच्य भाषेत शिवीगाळ किंवा हात उगारण्याचे प्रकार करू नये याकरता प्रशासनाने अशा पदाधिकाऱ्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी ही आमची प्रशासनाकडे व समितीकडे मागणी असणार आहे.
प्रसारमाध्यमे आपल्यासोबत असणार काय? मात्र आता वारीचा काळ आहे, तुमच्या आंदोलनाचा काही फटका वारकऱ्यांना बसणार का? त्यावेळेस काय
निश्चितच नाही बसणार. मी जसं म्हणलं तुम्हाला की नित्योपचार वगळता म्हणजे अत्यावश्यक कर्मचारी आहेत, जे गार्ड वगैरे लागतील ते असणारच आहेत सेवेमध्ये. पण याची दखल कुठेतरी घेतली पाहिजे प्रशासनाने की जे कर्मचारी प्रामाणिकपणे दिवसरात्र भाविकांची मनोभावे सेवा करत असतात त्यांना आरवाच्या भाषेत येऊन शिवीगाळ करणे किंवा मारहाण करणे हे कितपत योग्य नाही. तर वरिष्ठांकडून सदर गोष्टीची दखल घ्यावी म्हणून आम्ही निषेध नोंदवत आहोत.
काय कारवाई करावी वाटते?
त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना योग्य शासन घडावे, अद्दल घडावी किंवा कर्मचाऱ्यांना परत असे प्रकार कर्मचाऱ्याबाबतीत घडू नये एवढीच माफक अपेक्षा.